नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीच्या सेवा प्रत्येकाच्या सुरू आहेत आणि आपण या कालावधीत नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त कुलदेवतेची सेवा आपण करत असतो. आता बघता बघता सहावी माळ आहे आज आणि अष्टमी पण जवळच आली आहे. आता अष्टमीला आपण काय काय सेवा करतो? अष्टमीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे या नवरात्रीमध्ये, कारण सगळ्यात जास्त सेवा आपण अष्टमीलाच रुजू करत असतो. आपल्या देवीने आपल्या महिषासुराचा वध केला आणि म्हणून ती खूप थकली होती. तिला शांत करण्यासाठी आपण भरपूर सेवा करत असतो, कुळाचार करत असतो. कुलदेवतेची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. आपल्याला आपण संसारिक माणसे आहोत, आपल्याला ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये सुखदुःख येतात ते सर्व ते सर्व डिपेंड असते की आपण कुलदेवतेची सेवा कशी करतो, पितरांची सेवा कशी करतो, आपला वास्तुदोष काय, या सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड असते. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही येते की कुळाचार, कुलदेवतेची सेवा. आणि ही नवरात्र असा हा टाईम पिरियड आहे वर्षामधला की वर्षामधल्या जितक्या नवरात्री येतात त्यामधली ही नवरात्र आपण घरोघरी बसवतो. म्हणजे सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये प्रत्यक्ष आपल्या कुलदेवतेचा वास असतो. म्हणून या नवरात्रीमध्ये खूप जास्त आपल्याला आपण सेवा करत असतो. तर त्यातलीच ही mahaastami, durgaashtami, ज्याला आपण महाअष्टमीसुद्धा म्हणतो, या दिवशी आपल्याला खूप सेवा, महत्त्वाच्या सेवा करता करत असतो आपण. त्यामध्ये कन्यापूजन झालं, त्यानंतर होम हवन झालं, त्यानंतर आपण त्यानंतर कुलदेवतेची ओटी पण आपण या दिवशी भरत असतो. बरेच जण या दिवशी ह्या सगळ्या जास्तीत जास्त सेवा करत असतात. कोणी नवमीलासुद्धा करतं आपापल्या कुलाचाराप्रमाणे. कोण कोणाच्या आरत्या अष्टमीला लागतात, कोणाच्या नवमीला. तर आणि पूर्णाच्या आरत्या कशा लावतात हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे, तुम्ही डिटेलमध्ये बघू शकता. तर आत्ता प्रश्न आहे की अष्टमीला जेव्हा आपल्या आरत्या लावतात तेव्हा आपण महानैवेद्य करत असतो. महानैवेद्य तुम्ही ज्या पण दिवशी अष्टमीला नवमीला करत असाल त्या महानैवेद्यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त अविभाज्य घटक असतो तो म्हणजे तांबूल. तांबूल किंवा तांबूल बनवणं तुम्हाला शक्य नसेल, तांबूल जर तुम्हाला बनवता येतच नसेल, तुम्ही रेसिपी यूट्यूबवर बघू शकता. अगदी सोपं आहे. आपण जे विड्याचं पान बनवतो ना खाण्यासाठी, तर त्या ते पानामध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्या सगळे कुटून एकत्र करतात आणि त्याचा तांबूल बनवतात आणि तो अर्पण करतात देवीला. आता तुम्ही बघता आपण केंद्रामध्ये जेव्हा आपण आरतीसाठी जातो किंवा आपण नैवेद्य घेऊन जातो तेव्हा आपण आवर्जून एक विडासुद्धा नेतो. त्या नैवेद्यावर विडा नेला पाहिजे, कारण की विड्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. तसंच देवीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा तांबुलाशिवाय किंवा विड्याशिवाय तो नैवेद्य पूर्ण होत नाही. म्हणून आता इतकी आपण सेवा केली, ती सेवा पूर्णत्वाला जाते जेव्हा आपण हा महानैवेद्य करतो. पूर्णवरणाचा खीरपुरीचा नैवेद्य आपण करत असतो. ज्या जशी पण तुमची रीत आहे त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला विड्याच्या पानाचा समावेश करायचा आहे. जर तांबूल येत नसेल तर, नाही तर तांबूलच देवीला प्रिय आहे. आता तुम्ही जर विडा बनवणार असाल तर गोविंद विडा बनवा.
गोविंद विडा घरच्या घरी कसा बनवायचा याचीसुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. डिटेलमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलं आहे की गोविंद विडा घरच्या घरी कशी कसा बनवायचा. आता तांबूल तुम्हाला बनवता येत नसेल तर तांबूल तुम्ही दुकानातून जिथे पान विकतात त्या दुकानामधून तुम्ही आणू शकता. ते देवीचा आजकाल सगळीकडे कुलाचाराचा कुलदेवीला अर्पण करायचा तांबूल म्हटलं ना, ते व्यवस्थित तुम्हाला बनवून देतात. तर तो तांबूल आणूनसुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पण या महानैवेद्यामध्ये तुम्हाला तांबूल किंवा विडा शक्यच नसेल तर विडा तुम्हाला ठेवायचाच आहे, न चुकता ठेवायचा आहे. आरत्या लावताना आपण तेव्हा तिथे महानैवेद्य देतो, तिथे काय करायचं, भरीव चौकोनी मंडल करायचा. भरीव चौकोनी मंडल करून त्यावर आपल्याला नैवेद्याचं ताट, फळं असतील ते आणि एका वाटीमध्ये तांबूल किंवा विडा ज्यापैकी एक शक्य झालं ते आपल्याला देवीला अर्पण करायचं आहे. सगळ्यांखाली चौकोनी भरीव मंडल करायचा आहे पाण्याचा आणि फुलाने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. लक्षात ठेवा, इथे चूक करू नका. शिव आणि शक्ती या दोघांना तुळशीपत्र वर वर्ज्य आहे, म्हणून आपल्याला तुळशीच्या पानाने नैवेद्य जर तुम्ही दाखवला तर चालणार नाही, कारण देवीला नैवेद्य तुम्ही दाखवता. स्वामींना नैवेद्य दाखवत असाल तर तुळशीपत्र चालेल, तुळशीपत्राने स्वामींना नैवेद्य दाखवायला चालतो, पण देवीला नाही. देवीला तुम्ही फुलाने नैवेद्य दाखवा, तुळशीपत्राने नैवेद्य दाखवू नका. आता ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, याने तुमचा नैवेद्य परिपूर्ण होईल आणि देवीला तुम्ही तो नैवेद्य अर्पण करा. तांबूल याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून त्याची रेसिपी पाहून घरच्या घरी बनवू शकता. अगदी पाच मिनिटात अगदी पानामध्ये जे साहित्य असतं विडाच्या पानामध्ये ते साहित्य एकत्र करून ते कुटलेलं असतं, पण त्या तांबुलाला खूप जास्त महत्त्व आहे आणि त्याचे शरीरासाठी खूप चांगले फायदे पण आहे. पचन चांगलं होतं, भरपूर फायदे आहेत तांबुलाचे. तांबूल खाल्ला पाहिजे आणि देवीलाही तो अर्पण करायचाच आहे आपल्याला या अष्टमीला. आता हा अर्पण केलेला नैवेद्य नाही, अर्पण केलेला तांबूल आपल्या घरच्यांनीच आपल्याला खायचा आहे. आता जर तुम्हाला या दिवशी उपवास असेल तर उपवास असेल तर तो तांबूल तुम्ही ठेवून द्या, फ्रीजमध्ये ठेवा, कारण तो राहतो, तो खराब होत नाही, तो ठेवून द्या, तो ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊ शकता. पण प्रसाद म्हणून घरच्याच लोकांनी तो खा. आपल्या कुलदेवीचा अर्पण केलेला तो नैवेद्य असतो, प्रसाद असतो, म्हणून आपल्या घरच्याच लोकांनी तो नैवेद्य शक्यतोवर खा, बाहेरच्या कोणाला देऊ नका. देवीला अर्पण केलेला तांबूल आणि नैवेद्य हे आपण आपल्या घरातल्या लोकांनीच खायचं. जो एक्स्ट्राचा तांबूल तुम्ही बनवता किंवा असेल अवेलेबल तर तो इतरांना वाटला तरी चालेल, पण नैवेद्यामधला फक्त आपल्या घरच्यांनीच, आपल्या कुटुंबातल्यांनीच खाय, आपल्या कुटुंबातल्या लोकांनीच खायचा आहे. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swami seva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवत आहे. श्री स्वामी समर्थ.